चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज थेट लाईव्हमध्ये आपल्या शेतातून वांग्याचा प्लॉट तुम्हाला दाखवत आहे. हे पाहू शकता तुम्ही. परत एकदा लाईव्ह वांग्याचा प्लॉट तुम्हाला दाखवत आहे लाईव्हमध्ये. सहा फूट अंतर बघा कसं मिळून गेले, पूर्णपणे मिळून गेले. हे तिकडे पलीकडे गांजर आहेत, पलीकडे हळद आहे. हे बघा कसा प्लॉट आहे आपला, एक नंबर प्लॉट आहे, जुना प्लॉट आहे. वीस मेची लागवड आहे, वीस मेची. सध्या परभणीला चाळीस पासून साठ पर्यंत भाव मिळत आहे. चाळीस रुपये प्रति किलो दर मिळत आहे. हे बघा कसली सेटिंग आहे, हे बघा.